ओहो, किती लवकर संपला हा शो. होय ना. अरे तिरी, ते काय आहे? आपण इंटरनेटवरती या वेब ॲड्रेसद्वारे त्यांचे उरलेले भागही पाहू शकतो. काय? चल तर मग लवकर. मिरी, मी एक गोष्ट समजावून घ्यायचा प्रयत्न करतोय की हा वेब ॲड्रेस लिहावा कुठं? अरे त्या पुस्तकामध्ये कम्प्युटरविषयी सगळी माहिती दिलेली आहे, चल त्यातच पाहूया. हे बघ, हे चित्र हुबेहूब त्या वेब ॲड्रेस सारखं दिसतंय. ऐक मिरी, ज्याप्रमाणे आपल्या घरांना नेमके पत्ते असतात त्याचप्रमाणे इंटरनेटसाठीही पत्ते असतात. ओहो, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की www.cartoonnetwork.com हा टॉम अँड जेरी शोसाठीचा पत्ता आहे? अगदी बरोबर. इतर वेबसाईटसाठी इतर पत्ते असतात, जसे की www.google.com किंवा www.ndtv.com. आपल्याला फक्त या पेजवरच्या वरच्या भागात तो पत्ता लिहावा लागेल. पण मग या इतर कार्टून्सची चित्रे इथं कशासाठी आहेत? यांना लिंक्स असं म्हणतात, जे की आपल्याला पाहिजे असलेल्या विषयाची माहिती असणाऱ्या इतर पेजशी जोडले जातात. ही सर्व चित्रे म्हणजे हायपरलिंक्स आहेत, जी की आपल्याला कार्टून्सची माहिती असणाऱ्या इतर पेजशी जोडतात. आणि हे ऑडिओ, व्हिडिओ किंवा टेक्स्ट ही असू शकतं, जे बहुतेक वेळा रंगीत किंवा अंडरलाईन केलेलं असतं. समजलं? हो हो, मला इतर माहितीची गरज नाही आहे. मला फक्त टॉम पाठलाग करतोय ते पाहायचं आहे.